शिवाय जाणार नाही.
हम सब हम सब.
एक है, एक है.
स्थानिक उमेदवारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
स्थानिक उमेदवारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
जीतेंगे, लढेंगे, नोकरी आमच्या हक्काची,
जीतेंगे, जीतेंगे. नाही कुणाच्या बापाची,
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
हम लड़ने को है तैयार. एक.
आम्ही सर्व टेट पात्र उमेदवार 2022 पालघर जिल्ह्याचे उमेदवार मागील एक वर्षापासून शिक्षक भरती प्रक्रियेत आम्हाला नियुक्ती मिळावी त्यासाठी आम्ही रात्रंदिवस अहोरात्र करून वेगवेगळे आंदोलने, बेमुदत आमरण उपोषणे, लॉंग मार्च, शासनाला जिल्हा परिषदेला घेराव घालून शासनाचं लक्ष केंद्र लक्षित करण्यासाठी बरेचसे आम्ही प्रयत्न केले, परंतु शासन आमच्याकडे आजपर्यंत तरी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम्ही मागील 3 तारखेपासून 3 ऑक्टोबरपासून आम्ही या ठिकाणी निर्जली आमरण उपोषणाला बसले होते. सुमारे 450 ते 600 विद्यार्थी उमेदवारांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. सलग 4 दिवस झाल्यानंतर आज 5वा दिवस आहे आमच्या निर्जली आमरण उपोषणाचा, परंतु शासनाने कोणत्याही प्रकारे आमची दखल घेतलेली नाही. म्हणून शासनाचं लक्ष आमच्याकडे केंद्रित व्हावं यासाठी जर नोकरी नसेल तर आम्ही बालवाडीपासून ते डिग्रीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे, त्याच्या आमच्याकडे प्रमाणपत्रांचा एक ढीग जमा केला आहे, तो काय कामाचा आहे. म्हणून आम्ही सर्व उमेदवारांनी ठरवलेलं आहे, जर नोकरी नसेल तर हे पूर्ण कागदपत्र आम्ही जाळून टाकू आणि कुठेतरी आमची जीवनयात्रा संपवू असा आम्ही निर्धार घेतलेला आहे. म्हणून आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी आम्ही आज निर्धार केला होता की जेही आमचे प्रमाणपत्रांचे जे छायांकित प्रत आहेत ते आम्ही जिल्हा परिषद पालघर यांच्या समोर दहन करण्याचा निर्धार केलेला आहे, तो आज आम्ही करणार आहोत. तरीसुद्धा शासनाला जाग आली नाही तर उद्या मंगळवार रोजी सकाळी याच वेळेला किंवा दुपारी याच वेळेला मूळ कागदपत्र आमचे आहेत, प्रमाणपत्र आहे, जे D.Ed B.Ed आम्ही शिक्षण घेतलं होतं त्याची जे नोकरी शासन देत नसेल तर त्याने क्लिअर एका कागदावर लिहून द्यावं की आदिवासी मुलांसाठी या जिल्ह्यामध्ये नोकरी नाही, तुमचे दार बंद झाले आहेत, आम्ही याच क्षणी उद्याच्या क्षणी आम्ही पूर्ण कागदपत्रे आम्ही जाऊन आत्मदान करूया, आमची पूर्ण जीवनयात्रा संपवूया. याला एकमेव जिम्मेदार स्थानिक शासन, जिल्हा प्रशासन आणि सरकार असेल, हेच आम्हाला या शासनाला आपल्या माध्यमातून आम्हाला कळवून द्यायचं आहे. कारण आदिवासी जिल्हा त्याने घोषित केल्यानंतर 10 वर्ष उलटून गेले तरी आमच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आहे, पाठ फिरलं आहे का आमचा जो समाज आहे विकासाच्या प्रवाहामध्ये आला नाही पाहिजे, हेच मला वाटते शासनाचं लक्ष असेल, म्हणून कुठे आमच्याकडे लक्ष केंद्रित करत नाही. परंतु या ठिकाणी शासनाने जे काही कंत्राट भरतीचे GR जारी केले होते, एक 15 जुलैला GR आला होता, एक 5 सप्टेंबर आणि एक 23 सप्टेंबर 2024 असे 3 GR नामांकित केल्यानंतर सुद्धा आमची दखल घेत नाही. याहून मोठं दुर्दैव आमचं कोणतंही नाही. आमच्या ओसीसुद्धा आमच्याकडे आहे. जर शासनाने ही दखल घेत नसाल, शासनाला आम्ही 1-2 दिवसाची मुदत देत आहोत. आमची दखल घेत नसल्यास उद्या शासनाने या सर्व टेट पात्र बेरोजगार उमेदवारांची जीवनयात्रा संपवत असेल, त्याला एकमेव कारण जिल्हा स्थानिक प्रशासन असेल, याची नोंद घ्यावी शासनाने. जय आदिवासी.
नोकरी आमच्या हक्काचे,
पेपर घ्या आता, पेपर दाखवा, पेपर
नोकरी आमच्या हक्काचे.
जेवण पेपर घे.
स्थानिक शिक्षक भरती, स्थानिक शिक्षक भरती. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? लढेंगे, लढेंगे.